किल्ले रायगडावरती shivrajyabhishek sohala पार पडतोय. सकाळपासूनच शिवभक्तांनी किल्ले रायगडावर मोठी गर्दी केली होती. पारंपरिक पद्धतीनं संपूर्ण सोहळा पार पडताना इथे पाहायला मिळालाय. मेघडंबरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज विराजमान, तसंच मेघडंबरीसह आजूबाजूच्या परिसरात फुलांनी सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे आणि इथलाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा रोल
हे जे संपूर्ण डेकोरेशन आपण
संबंध देशाचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर संपन्न होताना पाहायला मिळतो आहे. मी सध्याला किल्ले रायगडावर आहे आणि किल्ले रायगडावर जर का बघायचं तर मोठ्या प्रमाणात शिवभक्त आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच पारंपरिक कार्यक्रम असेल, पारंपरिक सोहळे असेल, हे आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. शाहीर असेल, शाहिरांकडनं एकूणच जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो होताना दिसतो आहे. मेघडंबरीवर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज हे देखील विराजमान झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण संपूर्ण आजूबाजूचा परिसर जे आहे त्याची फुलांनी सजावट देखील आपल्याला झालेली दिसते आहे. एकूण सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात जे शिवभक्त आहेत ते या किल्ले रायगडावर आपल्याला दाखल होताना पाहायला मिळालेले होते. संपूर्ण जो हा परिसर आहे तो शिवमय झालेला आहे. पारंपरिक वेशभूषा असेल, पारंपरिक सोहळा असेल, हा होताना पाहायला मिळतोय आणि एकूणच छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते हा कार्यक्रम सोहळा जो आहे तो संपन्न होताना दिसेल. कॅमेरामॅन प्रतीक जाधवसह अभिषेक मुठाळ, N D T V Marathi, किल्ले raigad.